नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exclusive STUDY तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण आरोग्यसेवक 40% आणि 50% यांचे टेक्निकल प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मित्रांनो, हे सर्व प्रश्न या ठिकाणी IBPSने जो काही आपल्याला पोर्शन दिला आहे त्याच्यानुसार मित्रांनो हे असणार आहेत. बघा मित्रांनो, आता परीक्षेला आपल्याला सुरुवात झालेली आहे, तुम्हाला माहितीच आहे. पहिल्या टप्प्यातली परीक्षा पार पडलेली आहे आणि काही टप्प्यात जे राहिलेली आहे ती मित्रांनो आपल्याला एक्झामची डेटसुद्धा आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो अजूनसुद्धा अभ्यास करत असताना तुम्ही हे जे काही पोर्शन दिलेलं आहे त्याच्यानुसार मित्रांनो अभ्यास करणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही काही विद्यार्थी मित्रांचे तुमचे मित्र दिले असतील बघा, त्यांनी तुम्हाला सांगितले असेल की बघा परीक्षा कशा पद्धतीनं पार पडलेली आहे, जेणेकरून IBPSने जो काही दिलेला आहे पोर्शन कुठला पण असू दे, मग टेक्निकल असू दे, GK असू दे, मॅथ्स रिजनिंग असू दे, इंग्लिश असू दे, ते सर्व मित्रांनो जे काही पोर्शन देतात त्याच्यानुसार मित्रांनो ते प्रश्न येतात म्हणजे येतात. त्यामुळे मित्रांनो हे जे एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना जाणवेल की आपलं अजून काय काय करायचं राहिलेलं आहे. तुम्ही आमचे जुने व्हिडिओसुद्धा पहा मित्रांनो, तुम्हाला सर्व मित्रांनो व्हिडिओ ते या पॅटर्ननुसार आपण दिलेले आहेत. बघा चला पहिले प्रश्न पहा, आपत्ती व्यवस्थापन याच्या मित्र आपण 5 प्रश्न घेतलेले आहे. बघा 5 प्रश्न येतील का नाही, नाही, पण डेफिनेटली 2 तर या ठिकाणी येणार आहेत. बघा पहिला प्रश्न पहा, देशाच्या कशावर आपत्तीमुळे निश्चित परिणाम होतो. बघा या ठिकाणी तर बघा 5 ऑप्शन असतात IBPS, पण मी या ठिकाणी 4च ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत, पण एक्झाममध्ये तुम्हाला 5 ऑप्शन पाहायला मिळतील. बघा कशावर निश्चित परिणाम होतो, बघा ऑप्शन पहा, माणसांवर, अर्थव्यवस्थेवर, सुरक्षिततेवर आणि रोजगारावर. तर बघा तर देशाच्या कशा आपत्तीमुळे निश्चितच परिणाम होतो. बघा प्रश्न विचारताना IBPS जे काय तुमची फॅक्च्युअल डेटा संदर्भात जास्त प्रश्न विचारते, जेणेकरून तुम्हाला तो भाग किती समजलेला आहे. बघा माणसाबरोबर निश्चित परिणाम होतो म्हणजेच काय आहे मित्रांनो, अर्थव्यवस्था मित्रांनो या ठिकाणी आपत्तीमुळे निश्चित परिणाम होत असतो. सुरक्षित होतो, रोजगार होतो, पण अर्थव्यवस्था हा मित्रांनो ऑप्शन थोडाफार या ठिकाणी जास्त सुटेबल आहे या प्रश्नासाठी, म्हणून ते अर्थव्यवस्था मित्रांनो हे उत्तर आपल्याला सांगता येते. पुढचा प्रश्न, एखाद्या आपत्तीचं स्थानिक नेतृत्व प्रभावी नसेल तर तेथील नागरिक कोण म्हणतात, म्हणजे कसे बनतात असं, ते दिशाहीन बनतात, गुन्हेगार बनतात, श्रीमंत बनतात आणि ताकदवान असं या ठिकाणी बनतात. बघा हा फॅक्च्युअल डेटा संदर्भ प्रश्न होता. तर मित्रांनो तेथील माणसे तर स्थानिक नेतृत्व मित्रांनो त्या ठिकाणी प्रभावी नसेल तर मित्रांनो दिशाहीन म्हणतात. बघा ज्या ठिकाणी आपत्ती वगैरे आलेली असते बघा त्या ठिकाणी त्या व्यक्तींना धीर देण्यासाठी, काही धीर देण्यासाठी तेथील स्थानिक नेतृत्व मित्रांनो प्रभावी असणं गरजेचं आहे. नाहीतर मित्रांनो माणूस या ठिकाणी सैरभैर होईल. काही बघा आपले विद्यार्थी मित्र आपत्तीग्रस्त भागात राहतात, त्यांना माहिती येते परिस्थिती कशी असते तेथील, त्यामुळे मित्रांनो त्याचं उत्तर राहील दिशाहीन नेतृत्व नागरिक बनत असतं. ऑप्शन क्रमांक 1 बरोबर आहे. पुढचा प्रश्न, घरातील गॅस सिलेंडरने पेट घेतल्यास काय करावे? मग प्रश्न सोपे आहेत, काही तुम्ही एक्झाम दिले आहे त्यांना माहिती आहे प्रश्न कसे आहेत. आता आपण पुढे पण आपण असे प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. पाणी शिंपडावे, वाळू माती टाकावी, ओल्या चादरीने सिलेंडर झाकून ठेवावे आणि बाहेरून पळून जावे. बघा असे पण विचित्र ऑप्शन येतात, बाहेरून पळून जावे. मित्रांनो हे ऑप्शन या ठिकाणी एलिमिनेट करून टाका. तर काय करावे, तर मित्रांनो हे जो ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 3, ऑप्शन क्रमांक 3 ओल्या चादरीने सिलेंडरला झाकून टाकावे. ऑप्शन क्रमांक 3 हे मित्रांनो या ठिकाणी बरोबर आहे उत्तर.
पुढचा प्रश्न, तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? बघा, तालुका विचारतील, जिल्हा विचारतील, राज्य विचारतील आणि देश पातळीवर सुद्धा विचारतील. आपण तालुका पातळीवर या ठिकाणी विचारलेलं आहे, पाठीमागच्या वेळेला आपण जिल्ह्यावरती सगळं विचारून झालेलं आहे. तर त्याचे मित्रांनो कोण असतात अध्यक्ष या ठिकाणी? तर मित्रांनो त्याचे तहसीलदार असतात. तहसीलदार म्हणजे काय? तालुका कार्यकारी दंडाधिकारी असंच तहसीलदारचं या ठिकाणी दुसरं सुद्धा ऑब्लिकमध्ये नाव ते जरी आलं तरी ते तुमच्या लक्षात राहणं गरजेचं आहे. तहसीलदारास काय म्हणायचं? तालुका कार्यकारी दंडाधिकारी. तर मित्रांनो हे आपत्ती व्यवस्थापन तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न, विसंगत पद ओळखा. बघा, प्लेग, भूस्खलन, पूर, दुष्काळ. मित्रांनो बघा, हे प्लेग वगैरे ना हे रोगासंदर्भात आहे आणि बाकीचे भूस्खलन, पूर आणि दुष्काळ हे मित्रांनो आपत्ती संदर्भात प्रश्न आहेत, त्यामुळे ऑप्शन आहेत, त्यामुळे प्लेग हा आपल्याला या ठिकाणी बाजूला काढता येतो. पुढचा प्रश्न, सजीवातील जीवन प्रक्रिया. मित्रांनो ह्याच्यावर या ठिकाणी पाच प्रश्न आपण घेतलेले आहेत, पण मित्रांनो दोन तर प्रश्न या ठिकाणी येणार म्हणजे येणार आहेत. प्रकल विभाजनाअंतर्गत तर्कतंतू या कोणत्या अवस्थेपासून दिसू लागतात? बघा, हे प्रकल विभाजन म्हणजे काय वगैरे. बघा, हे पेशी विभाजनाचाच एक हा एक प्रकार आहे. तर पेशी विभाजन मित्रांनो दोन प्रकार पडतात. सूत्री विभाजन म्हणजे त्यालाच मिटिओसिस म्हणायचं आणि अर्धगुणसूत्री विभाजनाला मिओसिस असं या ठिकाणी त्याला म्हटलं जातं. हे पण तुमच्या लक्षात राहणं गरजेचं आहे. बघा, सूत्री विभाजन या ठिकाणी सूत्री आणि अर्धसूत्री असं दोन या ठिकाणी पेशी विभाजनाचे मुख्यत्वे प्रकार आहेत. तर सूत्री विभाजन शरीरातील कायिक पेशी आणि मूल पेशीमध्ये या ठिकाणी घडून येते. सूत्री विभाजनामध्ये काय घडून येते तर कायिक पेशी आणि मूल पेशी या ठिकाणी ते घडून येते. अर्धगुणसूत्री विभाजनामध्ये जनन पेशी या ठिकाणी ते अवलंबतात. हे पण तुम्ही लक्षात ठेवलं गरजेचं आहे. बघा, मग सूत्री विभाजन, प्रकल विभाजन म्हणजे काय? तर प्रकल विभाजन म्हणजे काय? केंद्रकाचे विभाजन. प्रकल विभाजन म्हणजे केंद्रकाचे विभाजन. सूत्री विभाजनाचे हे दोन टप्पे आहेत. कुठले? प्रकल विभाजन आणि परिकल विभाजन. प्रकल विभाजन म्हणजेच केंद्रकाचे विभाजन आणि परिकल विभाजन म्हणजे काय? तर ते जीवद्रव्याचे विभाजन. प्रकल विभाजन चार टप्प्यामध्ये पूर्ण होते. प्रकल विभाजन चार टप्प्यामध्ये पूर्ण होते. बघा, हे चार ते टप्पे आहेत: पूर्वावस्था, मध्यावस्था, पश्चावस्था आणि अंत्यावस्था. त्याच्यामध्ये काय तर तर्कतंतू कोणत्या अवस्थेपासून दिसू लागतात? तर बघा, सर्वात पहिली अवस्था असते ते पूर्वावस्था, प्रोफेज त्याला म्हटलं जातं. त्याच्यामध्ये काय होतं तर गुणसूत्र दिसण्यास या ठिकाणी सुरुवात होते. गुणसूत्र दिसण्यास या ठिकाणी सुरुवात होते पूर्वावस्थामध्ये. त्यानंतर मध्यावस्थेमध्ये मित्रांनो तर्कतंतू दिसण्यास सुरुवात होते. मग तिसऱ्या ह्याच्यामध्ये काय तर त्याच्यामध्ये काय होतं तर जी गुणसूत्रे असतात ती वेगवेगळ्या दिशेला जाऊन विरुद्ध दिशेला ओढली जातात, त्यांना जनन गुणसूत्रे, डॉटर क्रोमोसिस असं याला म्हटलं जातं. आणि चौथी अवस्था आहे अंत्यावस्था, त्याला टेलोफेज असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये मित्रांनो तर्कतंतू पूर्णपणे नाहीसे होतात. आपल्याला काय विचारले तर तर्कतंतू कोणत्या अवस्थेपासून दिसू लागतात तर ते मध्य अवस्थेपासून दिसू लागतात असं येईल. तर पुढच्या शिफ्टला वगैरे प्रश्न असा येईल की तर्कतंतू कोणत्या अवस्थेमध्ये पूर्णपणे दिसेनासे, पूर्णपणे नाहीसे होतात, तर ते मित्रांनो त्याचं उत्तर आहे अंत्यावस्था. पूर्वावस्थेलाच म्हणायचं मित्रांनो प्रोफेज, मध्यावस्थेला म्हणायचं मेटाफेज आणि पश्चावस्थेला म्हणायचं ॲनाफेज आणि अंत्यावस्थेला म्हणायचं टेलोफेज. हे चार प्रकार मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत. हे तुम्ही मित्रांनो व्यवस्थित करा, एका दुसरा प्रश्न 100% येणार म्हणजे येणार. पुढचा प्रश्न, पेशीचे प्रद्रव्य पटल तयार करण्यासाठी कोणत्या रेणूची आवश्यकता असते? मेदाम्ले, फॉस्फोलिपिड, पश्चावस्था आणि अंत्य अवस्था. तर कशाची आवश्यकता असते मित्रांनो? त्याला फॉस्फोलिपिडची या ठिकाणी त्याला आवश्यकता असते. फॉस्फोलिपिडची ऑप्शन क्रमांक 2 हे आपल्याला बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न, काय पेशी आणि मूल पेशी कोणत्या विभाजनाने तयार होतात? बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पेशी विभाजनाचे दोन महत्त्वाचे प्रकार आहेत, ते सूत्री विभाजन म्हणजेच मिटिओसिस आणि अर्धगुणसूत्री विभाजन म्हणजेच मिओसिस. तर काय विचारले आपल्याला? काय पेशी आणि मूल पेशी. तर काय पेशी, कायिक पेशी आणि मूल पेशी हे सूत्री विभाजनामध्ये या ठिकाणी घडून येते. सूत्री विभाजन मित्रांनो बघा, जाणून बुजून मी अर्धसूत्री सुरुवातीला टाकलेला आहे, जेणेकरून तुम्ही ते पटकन त्या ठिकाणी क्लिक करा, बरोबर. त्याचं उत्तर आहे मित्रांनो, काय पेशी आणि मूल पेशी हे कशामध्ये घडून येतात? तर हे सूत्री विभाजनामध्ये घडून येतात. ऑप्शन क्रमांक 2 हे या ठिकाणी बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न, विनॉक्सी श्वसनाचे ग्लुकोज विघटनाचे कोणते दोन टप्पे आहेत? बघा, पेशी स्तरावर होणारे श्वसन, सजीवामध्ये पेशी स्तरावर होणारे श्वसन हे दोन प्रकारचे असते, तुम्हाला माहिती आहे. पेशी स्तरावर किती प्रकारचे श्वसन होते? तर मित्रांनो त्याचं उत्तर 2 आहे. असा साधा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पेशी स्तरावर होणारे श्वसन किती प्रकारचे असते? तर दोन प्रकारचे असते. कुठला पहिला प्रकार? तर ऑक्सी श्वसन, त्याच्या ऑक्सिजन भाग घेतो. आणि दुसरा ऑप्शन आहे, दुसरा प्रकार आहे त्याला विनॉक्सी श्वसन, त्याच्यामध्ये ऑक्सिजन भाग घेत नाही. तर पुढचा प्रश्न असा येईल की ऑक्सी श्वसन किती टप्प्यामध्ये पूर्ण होते? तर ऑक्सी श्वसन मित्रांनो 3 टप्प्यामध्ये पूर्ण होते. 3 टप्पे कुठले कुठले? ग्लुकोज विघटन, ग्लायकोलायसिस, त्यानंतर क्रेब सायकल, ट्रायकार्बोलिक आम्लचक्र आणि इलेक्ट्रॉन वाहन साखळी ETC reaction. हे मित्रांनो ऑक्सिजनचे 3 टप्पे झाले. आणि विनॉक्सी श्वसनाचे किती टप्पे आहेत? तर विनॉक्सिजनचे मित्रांनो 2 टप्पे आहेत. त्यातला कुठला? तर एक ग्लुकोज विघटन, ग्लुकोज विघटन त्याला म्हणतात ग्लायकोलायसिस. आणि दुसरा कुठला आहे तर किण्वन, त्याला फर्मेंटेशन असे म्हटले जातं. तर विनॉक्सी श्वसनाचे मित्रांनो हे 2 टप्पे आहेत. त्यातला एक टप्पा मी तुम्हाला दिलेला आहे ग्लुकोज विघटन, आणि दुसरा कुठला आहे तर किण्वन फर्मेंटेशन त्याला म्हणलं जातं. फर्मेंटेशन हे 2 टप्पे या ठिकाणी आहेत. असा साधा सुद्धा प्रश्न मित्रांनो येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही साध्या साधे प्रश्न मित्रांनो चुकू नका. असं बघा, ऑक्सी श्वसनाचे टप्पे किती? तर 3. विनॉक्सी श्वसनाचे किती? तर 2. तर विनॉक्सी श्वसनाचे ग्लुकोज विघटन आणि फर्मेंटेशन हे 2 टप्पे मित्रांनो तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे दृष्टी क्षीण होते? बघा, हा अतिशय सोपा प्रश्न आहे. अ जीवनसत्व, ई जीवनसत्व, क आणि ड. तर मित्रांनो अ जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे मित्रांनो आपल्याला रातांधळेपणा या ठिकाणी रोग होतो, त्यामुळे दृष्टी क्षीण होते. म्हणजे तेच आहे मित्रांनो त्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 व्हिटॅमिन ए, ऑप्शन क्रमांक 1 आहे रातांधळेपणा. पुढचा प्रश्न, मूलद्रव्याचे आवर्तनाचे वर्गीकरण. मित्रांनो हा घटक मात्र तुम्ही व्यवस्थित करणं गरजेचं आहे, कारण मित्रांनो डेफिनेटली ह्याच्यात 2 ते 3 प्रश्न मित्रांनो येत आहेत. आता जुनी एक्झाम झालेली आहे, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती आहे प्रश्न कसे करायचे आहेत. बघा, त्यांनी काही जुन्या पद्धतीसुद्धा अभ्यास केला आहे, मग काय फायदा झालेला नाही आहे. जे विद्यार्थ्यांनी आपल्या मी सांगत होतो नवीन पद्धतीने अभ्यास करा, त्यांना मित्रांनो या ठिकाणी फायदासुद्धा झालेला आहे. तुम्ही आमचे जुनेसुद्धा मित्रांनो व्हिडिओ पाहू शकता. जवळपास नवीन अभ्यासक्रम असा मित्रांनो जवळपास 20 ते 25 मित्रांनो व्हिडिओ बनवून आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये तयार आहे. एकदा प्लेलिस्ट तुम्ही ती ओपन करा. बघा प्रश्न पहा, Principles of Chemistry हे पुस्तक कोण लिहिले? असं सोपा साधा प्रश्न आहे, कारण दहावी बेसवर प्रश्न आहे. सर्व प्रश्न मित्रांनो दहावीच्या नववी दहावीच्या पुस्तकातले त्यांनी ॲज it is मित्रांनो कॉपी केलेले आहेत. तर बघा न्यूलँड्स, डोबेराय, मेंडेलिव्ह आणि न्यूटन. तर प्रिन्सिपल्स ऑफ केमिस्ट्री हे पुस्तक कोणाचं आहे? तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे मेंडेलिव्ह. मेंडेलिव्हचं मित्रांनो हे पुस्तक आपल्याला सांगता येते. मेंडेलिव्ह कोण? दिमित्री मेंडेलिव्ह हा कुठला होता? तर रशियन होता. बघा नावंसुद्धा ती कुठल्या देशाची आहेत ती सुद्धा मित्रांनो विचारण्यात आलेलं आहे, त्यामुळे ते पण तुम्ही लक्षात ठेवा. मेंडेलिव्ह कुठला होता? दिमित्री मेंडेलिव्ह त्याचं नाव आहे, तो रशियन होता. हां, ते पण लक्षात ठेवा तुम्ही, रशियन होता. आणि न्यूलँड्स हा कसला होता? न्यूलँड्स हा ब्रिटिश होता. न्यूलँड्स हा ब्रिटिश होता, हे पण तुम्ही लक्षात ठेवा, कारण त्याच्या मित्रांनो प्रश्न आलेले आहेत, म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी ते सांगितलेलं आहे. तर लक्षात ठेवा त्याचं पुस्तक Principle of Chemistry Dmitri Mendeleev. पुढचा प्रश्न, मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीत मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याची कोणती आवृत्तीफल असतात? बघा अणुअंक, अणुवस्तुमान, घनता आणि उत्कलनांक. बघा घनता आणि उत्कलनांक ही इरिलेव्हंट ऑप्शन आहेत, त्यामुळे ते तुम्ही इलिमिनेट करून टाका. राहतात काय? तर अणुअंक आणि अणुवस्तुमानांक. तर मेंडेलिव्ह काय? तर मेंडेलिव्हनं त्या ठिकाणी आवर्त सारणीचा पाया घातला. मेंडेलिव्हच्या काळात किती? त्याने एकूण 63 मूलद्रव्ये या ठिकाणी त्याने अस्तित्वात आणली होती किंवा त्याने ते त्या ठिकाणी ते शोधून काढली होती. तर त्यानं काय सांगितलं? तर मित्रांनो त्यानं काय सांगितलं? मूलद्रव्याचे अणुअंक हे सॉरी मूलद्रव्याचे गुणधर्म हे या ठिकाणी कशाचे आवृत्तीफल आहेत? तर मित्रांनो ते अणुवस्तुमानांकाचे आवृत्तीफल आहे असं त्यानं त्या ठिकाणी सांगितलं होतं. तर काय आवर्तसारणीतील त्यानं काय केलं? 7 आवर्तने दिली. 7 आवर्तने त्याने या ठिकाणी शोधून काढलेली आहे. 7 किती आवर्तने शोधून काढली? 7 आवर्तने शोधून काढली आणि 63 मूलद्रव्याची त्यांनी यशस्वीरित्या मांडणी केली होती. त्यामुळे अणुवस्तुमानांकाची त्यानं या ठिकाणी आवृत्तीफल असतात असं त्या ठिकाणी सांगितलं होतं. पुढचा प्रश्न, अल्कधर्मी मृदा धातूंच्या अणूच्या बाह्यतम कवचात किती इलेक्ट्रॉन असतात? बघा 1, 2, 3 आणि 7. मृदा धातूंच्या बाह्यतम कवचात किती इलेक्ट्रॉन असतात असं त्याला विचारायचं आहे. तर काय अल्कधर्मी मृदा धातू काय आहे? अल्कधर्मी मृदा धातू हे मित्रांनो गण 2मध्ये येतात. अल्कलाईन अर्थ मेटल त्याला असं म्हणतात, ते गण 2मध्ये येतात. तर त्याला किती इलेक्ट्रॉन असतात असं आपल्याला प्रश्न आहे. तर त्याच्यामध्ये मित्रांनो बाह्यतम कवचात एकूण 2 इलेक्ट्रॉन असतात. ऑप्शन क्रमांक 2 ही आपल्याला या ठिकाणी बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न, आधुनिक आवर्त सारणीत हॅलोजनला कोणत्या गणात स्थान दिलेले आहे? आधुनिक आवर्त सारणी म्हणते जी की कोणी काय केली होती? हेनरी मोस्ले यांची आधुनिक आवर्त सारणी होती. हॅलोजनच्या कोणत्या गणात? बघा ते गण आहे ते मित्रांनो, ते पिरियॉडिक टेबल ते मित्रांनो तुम्हाला ते पाठच पाहिजे, कारण ते मित्रांनो त्याच्यामध्ये डायरेक्ट प्रश्न यायला आलेत की कोण कुठल्या गणात आहे, त्याचा नंबर किती आहे, त्याचा ॲटॉमिक नंबर वगैरे सगळं मित्रांनो यायला लागले. त्यामुळे मित्रांनो ते तुम्हाला पाठच करणं गरजेचं आहे. तर हॅलोजन कुठल्या गणात आहे? 15, 16, 17 आणि 18. तर तो कुठल्या गणात आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 17व्या गणामध्ये या ठिकाणी हॅलोजन आपल्याला या ठिकाणी सांगता येतो.
तर मित्रांनो हॅलोजन मित्रांनो 17व्या गणामध्ये आहे. तर हॅलोजनमध्ये काय तर फ्लोरीन आहे, क्लोरीन आहे, ब्रोमिन आहे, आयोडीन आहे, हे मित्रांनो महत्त्वाचे आहे. ते मित्रांनो लक्षात ठेवा, कारण ते विचारतात निष्क्रिय वायूमध्ये कोणकोणते आहेत, हॅलोजन गणात कुठले आहेत, गण 1मध्ये कोण, गण 2मध्ये कोण, जे आलेलं आहे इथं सांगणं अशक्य आहे, पण ते तुम्हाला एक दोन तीनदा मित्रांनो ते रीड करणं गरजेचं आहे, जेणेकरून ते लक्षात राहील. तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3. पुढे मूलद्रव्य एक्सच्या क्लोराईडचे रेणुसूत्र XCl आहे. हे संयुग उच्च द्रवणांक असलेल्या स्थायू आहे. एक्स हे मूलद्रव्य आवर्तसारणीच्या ज्या गणात असेल त्यापूर्वी कोणते मूलद्रव्य असेल? तर बघा सोडियम, मॅग्नेशियम, ॲल्युमिनियम आणि SI असं दिले, सिलिकॉन असं त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे सोडियम, NaCl हे मित्रांनो उच्च द्रवणांक असलेला स्थायू आहे. बघा ह्याच्यावरूनच कळालं आपल्याला. इथे एक्स म्हणजे काय, ते एक्स म्हणजे विचारले ते एक्स म्हणजे हा कुठला मूलद्रव्य नाही आहे, एक्स म्हणजे ते का आपल्याला हुडकायचं आहे. XCl म्हणजे काय क्लोराईड आहे आणि जे संयुग उच्च द्रवणांक असलेला स्थायू, स्थायू म्हणजे काय NaCl आहे, जे आपल्याला ऑप्शन क्रमांक 1मध्ये सांगता येते. असं मित्रांनो या ठिकाणी प्रश्न येऊ शकतो. आता बघा प्राण्याची वर्गीकरणावर या ठिकाणी 5 प्रश्न. प्रश्न पहा, कोणत्या प्राण्याचा अंतःकंकाल कसा असतो? बघा मृदुकाय, संधिपाद, रंध्री आणि चपटे कृमी. तर याचं उत्तर सांगता येईल आपल्याला मृदुकाय. बघा प्राण्यांचे वर्गीकरण मित्रांनो अभ्यास करत असताना त्याची मित्रांनो उदाहरणं जास्तीत जास्त मित्रांनो या ठिकाणी 5 का पाठ करत जावा, कारण मित्रांनो उदाहरणावर या ठिकाणी प्रश्न येत आहेत. म्हणजे ते उदाहरणामध्ये कुठला तरी असे प्राणी देतील आणि त्याचा संघ ओळखा वगैरे असं या ठिकाणी तुम्हाला सांगतील. एकूण संघ मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, एकूण संघ मित्रांनो आपल्याला 9 आहेत. आदिजीव, रंध्रीय, सिलेंट्रेटा, चपटे कृमी, गोलकृमी, वलयी, संधिपाद, मृदुकाय, कंटकचर्मी आणि अर्ध समपृष्ठ रज्जू. हे मित्रांनो या ठिकाणी असमपृष्ठ रज्जू प्राण्याची या ठिकाणी आपल्याला गट सांगता येतो. आणि दुसरा मित्रांनो समपृष्ठ प्राणी असते 3 गट आहेत, युरोकॉर्डाटा, सेफलोकॉर्डाटा आणि व्हर्टिब्रेटा. व्हर्टिब्रेटामध्ये परत मित्रांनो 6 प्रकार आहेत, चक्रमुखी, मत्स्य, उभयचर, सरीसृप, पक्षी आणि सस्तन. असे मित्रांनो ही नावं तुम्ही मित्रांनो या ठिकाणी पाठ करा. अंतःकंकाल कसा असतो आपल्याला या ठिकाणी विचारलेलं, तर अंतःकंकाल मित्रांनो मृदुकाय प्राण्याचा या ठिकाणी असतो. पुढचा प्रश्न, शरीर आणि आतील अवयव या दरम्यान असलेल्या पोकळीस काय म्हणतात? बघा देहपोकळी, अंतर्गुहा, देहगुहा आणि गुहा. तर याचं उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3 देहगुहा. ऑप्शन क्रमांक 3 देहगुहा. पुढचा प्रश्न, कॅल्शियम कार्बोनेटचे काटे कोणत्या प्राण्याच्या शरीरावर असतात? बघा मासा, गोलकाय, स्पंज आणि तारा मासा. तर कशा असतात तर मित्रांनो तारा मासा म्हणजेच काय स्टारफिश. ऑप्शन क्रमांक 4 ह्याच्यावर मित्रांनो कॅल्शियम कार्बोनेटचे काटे मित्रांनो असतात. कोणी वापरलेल्या प्राणी वर्गीकरणाच्या पद्धतीला कृत्रिम पद्धत म्हणतात? बघा अरिस्टॉटल, डार्विन, लॅमार्क आणि RH Whittaker. मित्रांनो ही जे हे महत्त्वाचे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची मित्रांनो पद्धत अवलंबली होती. तर त्याला काय कोणत्या ह्याने कृत्रिम पद्धत वापरली असं त्याला म्हणतात. तर मित्रांनो ऑरिस्टॉटल याने या ठिकाणी जी पद्धत वापरली त्याला कृत्रिम पद्धत असं त्याला म्हटलं जातं, म्हणजे कृत्रिम पद्धतीने वापरलं. या अजूनसुद्धा आहेत, कुठले कुठले आहेत तर थिओफ्रेटस आहे, प्लिनी आहे, जॉन रे आहे, कार्ल लिनियस आहे. हे मित्रांनो ह्यांनी या ठिकाणी कृत्रिम पद्धतीचा वापर केलेला होता. सर्व मित्रांनो प्रश्न या ठिकाणी स्टेट बोर्डातले आहेत, डार्विन लॅमार्क काही संबंध नाही आहे. हे मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवणं तुम्हाला गरजेचं आहे. तर मग असा प्रश्न येईल की उत्क्रांतीवादावर असणारी पद्धत कोणी अंमलात आणली? उत्क्रांतीवादावर कोण अवलंबून आली? तर डॉम्बस्की आणि मेयर यांनी या ठिकाणी उत्क्रांतीवादावर असलेली पद्धत या ठिकाणी त्यांनी वापरली होती. Aristotle, Theophrastus, Pliny, John Ray, Linnaeus हे मित्रांनो नाव लक्षात ठेवा, ज्यांनी की ती कृत्रिम पद्धतीने या ठिकाणी वापरली होती प्राणी वर्गीकरणाची करण्यासाठी. पुढचा प्रश्न, सिलेंट्रेटा प्राण्यात कोणाचा उपयोग भक्ष्य पकडण्यासाठी होतो? तर कोणत्या भक्ष्याच्या शरीरात विषाचे अंतःक्षेपण करतात? शंडुकांचा दंशपेशी, हातांचा, पायांनी, कशाभिका, नांगी, रोमिका आणि दंशपेशी. तर याचं उत्तर सांगता येईल ऑप्शन क्रमांक 1, शंडुकाचा आणि दंशपेशी, ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा, रासायनिक अभिक्रिया आणि त्याची समीकरणे, ह्याच्यावर मित्रांनो या ठिकाणी प्रश्न येणार. बघा काही महत्त्वाचे घटक अवघड आहेत तेच मित्र या ठिकाणी मी घेतलेले आहेत. बाकीचे मित्रांनो पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बऱ्याच गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. पुढे दिलेल्या कार्बनी संयुगाचा रासायनिक प्रकार ओळखा. रासायनिक प्रकार ओळखायचा मित्रांनो, जी काही ही जी अभिक्रिया दिलेली आहे ती कोणत्या प्रकारची अभिक्रिया आहे असं मित्रांनो प्रश्न येणार आणि असेच मित्रांनो प्रश्न आलेले आहेत. तर मित्रांनो ही एक प्रकारची अपघटन अभिक्रिया आहे, अपघटन अभिक्रिया आहे. डिकॉम्पोजिशन अभिक्रिया म्हणजे त्या ठिकाणी अपघटन अभिक्रिया आपल्याला सांगता येते. पुढचा प्रश्न, कोळशाचे ज्वलन ही कोणती अभिक्रिया आहे? बघा संयोग, विस्थापन, अपघटन आणि दुहेरी विस्थापन. बघा असं उदाहरण देतील आणि त्याच्यावरनं कोणती अभिक्रिया आहे विचारतील, किंवा अभिक्रिया देतील आणि त्याच्यावरनं मित्रांनो ती कोणत्या प्रकारची अभिक्रिया असं सुद्धा विचार. ह्याच्यात मित्रांनो विचारायचं म्हणजे हेच आहे, दुसरं काही ते विचारू शकत नाही आहेत. तर मित्रांनो हेच करा आणि मार्क तुम्ही या ठिकाणी मिळवा. तर कोळशाचे ज्वलन ही मित्रांनो एक प्रकारची संयोग अभिक्रिया आहे, संयोग अभिक्रिया, ऑप्शन क्रमांक 1. मॅग्नेशियम फितीची संहिता HCl ची अभिक्रियावर कोणता क्षार तयार होतो? तर मॅग्नेशियम फितीची copper chloride, ferrous chloride, calcium chloride आणि मॅग्नेशियम क्लोराईड. तर मित्रांनो त्याचं उत्तर आहे कॅल्शियम क्लोराईड नावाचा क्षार तयार होतो, ऑप्शन क्रमांक 4. कॉपर सल्फेटच्या पाण्यातील द्रावणात ठेवलेल्या लोखंडी खिळ्यावर मिळणारा तपकिरी रंग काय आहे? बघा अतिशय सोपा प्रश्न आहे, बऱ्याच वेळेला येऊन पण गेलेला आहे आज. तर मित्रांनो त्याचा तपकिरी रंग हा कॉपर आहे, CU, option क्रमांक 3. बघा CU मुद्दा मी या ठिकाणी खाली घातलेला आहे. बरेच जण Cu2 वाटतील, CU वाटेल, CuS सुद्धा वाटू शकते एकाला. त्यामुळे कॉपर हे मित्रांनो त्याचा रंग आहे. कॉपर सल्फेटच्या पाण्यात द्रावण लोखंडी खिळ्यावर मिळणार तपकिरी रंग, तपकिरी रंग पण लक्षात ठेवा मित्रांनो हा, तर हा कॉपर सल्फेटचा रंग असतो. पुढचा प्रश्न, लोखंडी खिळ्याची कॉपर सल्फेटच्या द्रावणाशी कोणती अभिक्रिया आहे? संयोग, अपघटन, विस्थापन आणि दुहेरी विस्थापन. तर मित्रांनो ती एक प्रकारे विस्थापन डिस्प्लेसमेंट प्रकारची अभिक्रिया आहे. लोखंडी खिळ्याची कॉपर सल्फेटच्या द्रावणाची होणारी ती विस्थापन डिस्प्लेसमेंट नावाची या ठिकाणी अभिक्रिया आहे.
मग कार्बनी संयुगावर या ठिकाणी 5 प्रश्न. अल्केन कुल समजाती श्रेणीमध्ये लगतच्या दोन संयुगाच्या रेणुवस्तुमानात किती एककाचा फरक असतो? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळेला या ठिकाणी आपण सांगताना तो सांगितलेला आहे, त्यामुळे ह्याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. सोपा प्रश्न आहे, ह्याचं उत्तर किती रेणुवस्तुमानाचा फरक असतो हे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. 19व्या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये द्या. कोणत्या धातूची अभिक्रिया असते? इथेनॉल बरोबरची अभिक्रिया ही असते. तर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सोडियम आणि ॲल्युमिनियम. तर त्याचं उत्तर सांगते आपल्याला सोडियम ही इथेनॉल अभिक्रियाची असते सोडियम, ऑप्शन क्रमांक 3. वनस्पती तेलाची ब्रोमिन वॉटर बरोबरील अभिक्रिया ही कोणती अभिक्रिया आहे? ब्रोमिन वॉटरबरोबर कोणती अभिक्रिया? समावेशन, विस्थापन, दुहेरी विस्थापन आणि संयोग. तर ह्याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. तर समावेशन प्रकारची ही अभिक्रिया आहे, समावेशन, ऑप्शन क्रमांक 1. कशामधून कार्बन डायऑक्साईड प्रवाहित केला असता पांढऱ्या रंगाचा अवक्षेप तयार होतो? तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, CaOH2, ह्याच्यामध्ये अवक्षेप तयार होतो. ॲसिटिक आम्लाची स्थायुरूप NaHCO3ची अभिक्रिया होऊन मिळणारे द्रावण कोणते असेल? रंगहीन, निळे, हिरवे आणि पिवळे. ॲसिटिक आम्लाची स्थायुरूप NaOC होणारी जी अभिक्रिया आहे त्याचे द्रावण कोणते असेल? तर त्याचं उत्तर सांगता येईल आपलं ऑप्शन क्रमांक 1, म्हणजे ते या ठिकाणी ते रंगहीन होईल, रंगहीन होईल, रंगहीन. पुढचा प्रश्न, मग पुढचा प्रश्न पहा, मानवी शरीरातील किती प्रकारच्या पेशी या एकाच प्रकारच्या पेशीपासून म्हणजे भ्रूणातील मूल पेशीपासून जन्म घेतात? बघा ऑप्शन पहा, 220, 230, 240 आणि 250. तर त्याचं उत्तर काय सांगतो आपल्याला? तर एकूण 220 पेशीपासून आपल्याला जन्म घेतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक 1. वेगळ्या प्रकारचा प्रश्न तयार केला होता आपण. हा बघा, ह्याच्यामध्ये काही प्रश्न मित्रांनो वेगळ्या शिपल्या जे आलेले आहेत ते सुद्धा मी या ठिकाणी घेतलेले. बघा, ज्या प्रश्नाची जी रचना आहे ती रचना मित्रांनो जर तुम्हाला काही थोडीफार वेगळी वाटत असेल तर तो प्रश्न मित्रांनो त्या ठिकाणी तो पण ॲज it is जो काही परीक्षा आला होता आपल्याकडे जे काही प्रश्न आलेले आहेत त्याच्यात मित्रांनो आपण घेतले. आणि बरेच प्रश्न मित्रांनो आपण जे काही घेतलेले आहेत प्रश्न त्याच्याशी रिलेटेड आहेत, ॲज it is आले नाहीत, फक्त ऑप्शन थोडंफार ऑप्शन बदलून आणि त्या प्रश्नाची <clears throat> रचना बदलून मित्रांनो प्रश्न आलेले आहेत, असं विद्यार्थी मित्रांचे आपल्याला या ठिकाणी रिप्लाय आलेला आहे. पुढचा प्रश्न, जनुकीय पारशीत बटाटे खाल्ल्यामुळे कोणत्या जीवाणूमुळे होणाऱ्या रोगाविरुद्ध प्रतिकारशक्ती निर्माण होते? प्लेग, कॉलरा, कुष्ठरोग आणि क्षयरोग. त्याचं उत्तर सांगता येईल आपल्याला कुष्ठरोग, तर ऑप्शन क्रमांक 3.
पुढचा प्रश्न, जैवतंत्रज्ञानाने कोणते घातक असलेले विष कापसाच्या पानामध्ये आणि बोंडामध्ये तयार होऊ लागेल? बघा, बोंडअळी, टोळाला, चिमणी आणि बेडका. तर जैवतंत्रज्ञान कोणते घातक असलेले कापसाच्या, बघा कापसाच्या म्हणजे आपल्याला लगेच समजायला पाहिजे, तर ते कशामध्ये आहे? तर ते बोंडअळी, बोंडअळीमध्ये ते या ठिकाणी ते तयार झालेले जैवतंत्रज्ञान आहे. बायोटेक्नॉलॉजीचा वापर करून त्या ठिकाणी कापसामध्ये तयार होणारी बोंडअळी ती मित्रांनो या ठिकाणी ती वापर झाल्यामध्ये कापसाचे या ठिकाणी पीक वाढलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून आलेलं आहे. भारत सरकारने NMK 16 या कार्यक्रमामध्ये कशाच्या उत्पादन वाढीला प्रोत्साहन दिलेले आहे? बघा, हा पण या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कृषी संदर्भात प्रश्न आहे. कृषी घटक मित्रांनो आपल्याला जीकेचा मध्ये बघा अर्थव्यवस्था, कृषी अर्थव्यवस्था वगैरे असे काही दिलेलं आहे. तुम्ही व्यवस्थित जर पोर्शन बघितला असेल तर तुम्हाला या ठिकाणी ते समजून जाईल. तर बघा, मधुमक्षिका पालन, गांडूळ खत, मत्स्य व्यवसाय आणि रेशीम उद्योग. त्याचं काय उत्तर आहे? तर ह्याचं उत्तर आहे मित्रांनो गांडूळ खत, कंपोस्ट खत आहे. त्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हे आपल्याला बरोबर सांगता येते. NMK जे आहे ते मित्रांनो गांडूळ खतासंदर्भात आपल्याला सांगता येते. पुढचा प्रश्न, कृत्रिम रोपण व गर्भरोपण या दोन पद्धतीचा वापर प्रामुख्याने कशासाठी केला जातो? पशुसंवर्धनासाठी, वन्य पशूंसाठी, पाळीव पक्ष्यांनी स्त्रियांसाठी. कृत्रिम रोपण आणि गर्भरोपण हे मित्रांनो कशासाठी केलं जातं? तर पशुसंवर्धनासाठी त्याचा मित्रांनो या ठिकाणी वापर केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 हे बरोबर आहे. बघा, पर्यावरण व्यवस्थापन याच्या 5 प्रश्न. बघा, पर्यावरण व्यवस्थापन हा सर्वचे सर्व प्रश्न मित्रांनो चालू घडामोडी रिलेटेड आलेले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की चालू घडामोडी रिलेटेड पर्यावरणाचा या ठिकाणी तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे, वेगळं काही करू नका. शेकरू खार हे धोक्यात आलेल्या कोणत्या प्रजातीचे उदाहरण आहे? संकटग्रस्त, दुर्मिळ, संवेदनशील आणि अनिश्चित. बघा, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण शेकरू खार बघा महाराष्ट्राचा जे राजप्राणी आहे त्याच्यामध्ये शेकरू खार आहे म्हणून आपण या ठिकाणी ते घेतलेला आहे. तुम्हाला माहिती आहे, पण ते कशामध्ये आहे तर अनिश्चितमध्ये आहे. ती संकटग्रस्त आहे, दुर्मिळ आहे, संवेदनशील आहे आणि अनिश्चित आहे. तर मित्रांनो अनिश्चित प्रजातीचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या प्रदूषणामुळे जनुकीय बदल घडून येतात? किरणोत्सारी, हवा, जल आणि मृदा. त्याचं उत्तर सांगता येईल आपल्याला ऑप्शन क्रमांक 1, किरणोत्सारीमध्ये जनुकीय आपल्याला बदल घडून आलेले दिसून येतात. बघा मित्रांनो, तुम्ही अभ्यास करत असताना जे काय प्रश्न दिले त्याच्यानुसार मित्रांनो अभ्यास करा. अजून वेळ गेलेला आहे, पटपट पटपट मित्रांनो जे काही रिव्हिजन राहिलेलं आहे ते एकदा करून घ्या. आणि तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी प्रश्न फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यावर मित्रांनो 2 प्रश्न येत आहेत आणि 2 प्रश्न मित्रांनो ते सोपे नाही आहेत. जरी भौगोलिक असं संबंधित जिल्ह्याचा भौगोलिक असं दिलं असेल तर मित्रांनो ते इतिहासावर त्या जिल्ह्याचा काहीतरी इतिहास वगैरे असो बघा, ते मित्रांनो म्हणजे काय तर त्या जिल्ह्यातले महत्त्वाचे समाजसुधारक वगैरे ते येत आहेत, तर ते कुठून मिळवायचे ते पुन्हा एकदा सांगतो मी, ते कुठून मिळवायचे तर मित्रांनो ते त्या शासनाची वेबसाईट ओपन करा. जर समजा उदाहरणार्थ तुम्ही आता समजा रत्नागिरीला फॉर्म भरला असेल तर रत्नागिरी जिल्ह्याची रत्नागिरी जिल्हा परिषद आहे ती मित्रांनो वेबसाईट ओपन करा, जिल्ह्याविषयी माहिती घ्या. ती जर माहिती मिळून तुमची थोडीफार झाली असेल तर बघा जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी ही सुद्धा तुम्ही वेबसाईट ओपन करा, त्यांच्याविषयी बघा दोघांची माहिती वेगवेगळी आहे, तीसुद्धा माहिती मित्रांनो बघा. आणि प्रश्न मित्रांनो त्यातले येत आहेत.
आता बघा, सांगली का सातारा जिल्ह्याचा प्रश्न, त्या जिल्ह्याची जी वेबसाईट आहे जिल्हा परिषदेची, त्याच्यातले मित्रांनो ॲज it is मित्रांनो बऱ्याच याला प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला सांगते की त्या जिल्ह्याची वेबसाईट ओपन करा, त्याच्यात जी माहिती आहे ती भौगोलिक माहिती असू दे, काही हिस्टॉरिकल माहिती असू दे, ती सर्व मित्रांनो माहिती तुम्हाला मिळेल. फक्त शासनाची वेबसाईट, जिल्हाधिकारी कार्यालयाची वेबसाईट बघा आणि जिल्हा परिषदेची वेबसाईट बघा, एवढंच मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, जेणेकरून तुमचे 2 मार्क किंवा 1 मार्क तरी या ठिकाणी फिक्स होऊन जाईल. पुढचा प्रश्न, कोणती पर्यावरणविषयक कार्यरत असणारी जगातील सर्वात मोठी संस्था आहे? ग्रीन पीस, हरियाली, BNHS आणि IIT. तर कोणती पर्यावरणविषयी म्हटले की तर त्याचं उत्तर यायला पाहिजे मित्रांनो ग्रीन पीस. ऑप्शन क्रमांक 1 हे या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न, परिस्थितिकीचा अभ्यास करण्यासाठी जे मूलभूत कार्यात्मक एकक वापरले जाते त्यास काय म्हटलं जातं? बघा, पर्यावरण, निश, परिसंस्था आणि अन्न साखळी. तर त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला मित्रांनो परिसंस्था असं त्याला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 हे बरोबर सांगता येते. पुढचा प्रश्न, भात पिकावर अन्नसाठा मोठ्या प्रमाणावर काय येतात? तर बकऱ्या, पक्षी, नागतोडा, माकडे. तर मित्रांनो ह्याचं उत्तर आहे या ठिकाणी नागतोड्याच्या या ठिकाणी भात पिकावर या ठिकाणी परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. ऑप्शन क्रमांक 3. बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी आरोग्य संदर्भात असलेले टेक्निकल घटक आहेत त्याचे मित्रांनो 40 प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. जे प्रश्न मित्रांनो सर्व मित्रांनो एक्झाम रिलेटेड आहेत. तुम्हाला अजूनसुद्धा असेच प्रश्न पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्या प्लेलिस्टला तुम्ही या ठिकाणी भेट द्या आणि नवीन पद्धतीने IBPS pattern असं लिहिलेलं आहे ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ एक स्पीडमध्ये या ठिकाणी पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न मिळतील. मित्रांनो 100च्या वर आपले तसे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही एकदा पाहून घ्या. ज्यांची एक्झाम झालेली आहे, सिलेक्शन झाले त्यांचं अभिनंदन, ज्यांची अजून एक्झाम व्हायची आहे तरी मित्रांनो मी सांगितल्या पद्धतीने थोडाफार अभ्यास करा, तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल. तुम्हाला मित्रांनो होणाऱ्या एक्झामसाठी शुभेच्छा. आपल्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल मित्रांनो thank you so much.